मालेगाव बॉम्बस्फोटाचा आरोप असलेले सर्व सात जण निर्दोष सुटले. जिहादी मुस्लिम संघटना देशात कधीही कुठेही बॉम्बस्फोट करत होत्या. त्या काळात हिंदू सुद्धा दहशतवादी असतात हे दाखवण्यासाठी मालेगावचं उदाहरण पुढे आलं. त्यात sadhvi, भारतीय सेनेचे अधिकारी, हिंदू संघटनेचे कार्यकर्ते अशा सर्वांना गोवलं गेलं. कबुली जबाब घेण्यासाठी कशा पद्धतीनं टॉर्चर केलं त्याचं वर्णन यांनी अनेकदा केलं. sadhvi प्रज्ञा आणि कर्नल पुरोहितांनी तर नऊ वर्ष तुरुंगात काढली. स्वार्थी राजकारणापायी कसं बदललं यांचं आयुष्य, याचा आढावा घेणारा हा Special Report.
Malegaon बॉम्बस्फोटामुळे अनेकांचं जीवन पूर्णपणे बदलून गेलं. अनेकांचं जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झालं. त्यात आपला जीव गमवावा लागलेल्या पीडितांचे कुटुंबीय होतेच, शंभरपेक्षा जास्त जखमी झालेले सुद्धा होते. तसंच सतरा वर्ष न्यायाची प्रतीक्षा करणारे, सतरा वर्ष अतिरेकी असल्याचा शिक्का घेऊन जगणारे, सतरा वर्ष आधी तुरुंगात आणि नंतर समाजात नरक यातना सहन करावी लागलेले आणि आज पुराव्याअभावी निर्दोष मुक्त झालेले सात जण सुद्धा होते. या सात जणांमध्ये होते Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Shrikant Purohit, retired major Ramesh Upadhyay, Sameer Kulkarni, Ajay Rahirkar, Sudhakar Dwivedi, Sudhakar Chaturvedi. निर्दोष मुक्त झाल्यानंतर न्यायमूर्तींसमोरच sadhvi प्रज्ञासिंग ठाकूर भावूक झाले. sadhvi ते हिंदू दहशतवादाचा चेहरा असं त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. एटीएसने आपल्याला मारहाण केली, टॉर्चर केलं असा आरोप त्या सुरुवातीपासून करत होत्या. काँग्रेसचं टॉर्चर असं नाव त्यांनी दिलं. मेंदूला सूज, डोळ्यांना कमी दिसणं, बहिरेपणा, शरीरावर सूज हा त्याचाच परिणाम असल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यातच तुरुंगात कर्करोगासारख्या वेगवेगळ्या व्याधी त्यांच्या मागे लागल्या. दोन हजार चौदा मध्ये मोदी सरकार सत्तेत आलं. दोन हजार सतरा मध्ये sadhvi प्रज्ञासिंग ठाकूर यांना जामीन मिळाला. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेला भाजपने त्यांना भोपाळमधून तिकीट दिलं. काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांना तीन लाख पासष्ट हजार मतांनी हरवत त्या संसदेत पोहोचल्या. हेमंत करकरे यांच्यावरील आरोप असोत किंवा नथुराम गोडसे देशभक्त होते असं प्रचारात आणि संसदेत म्हणणं असो, त्या वादापासून दूर नसायच्या. त्यांचा बॉम्बस्फोटाशी किंवा कटाशी संबंध सिद्ध झाला नाही हे सांगत न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केलं. त्यावेळी हा सगळा प्रवास आठवत त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
तेरा दिवस मला टॉर्चर करण्यात आलं. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. स्वतःच्याच देशात मला दहशतवादी ठरवलं गेलं. सतरा वर्ष मी रोज अपमानित होत होते, रोज मरत होते. ज्यांनी हे दिवस आणले त्यांच्याबद्दल बोलणार नाही. संन्यासी आहे म्हणून मी आज जिवंत आहे. मात्र आज मला आनंद झालाय. hindutva आणि भगव्याचा आज विजय झालाय.
या बॉम्बस्फोटातलं दुसरं महत्वाचं नाव होतं लेफ्टनंट कर्नल प्रसाद श्रीकांत पुरोहित.
अशा प्रकारच्या अतिरेकी हल्ल्यात भारतीय सेनेच्या मोठ्या अधिकाऱ्याला आरोपी करणं ही मोठी बाब होती. काश्मीरमधून आरडीएक्स पुरवल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर होता. मात्र त्याचा कोणताही पुरावा नसल्याचं कोर्टाने आज मान्य केलं. दोन हजार चौदा मध्ये केंद्रात सत्ता बदल झाला. नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले. त्यावेळी प्रसाद पुरोहितांनी तळोजा जेलमधनं त्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रात तपास यंत्रणांनी त्यांना कसं गोवलं, चौकशी दरम्यान त्यांच्यावर कसे आणि किती अत्याचार केले याचं सविस्तर वर्णन होतं. मातृभूमीची सेवा करणाऱ्या, भारतीय सेनेतील गुप्तचर विभागात चांगली कामगिरी करणाऱ्या देशभक्त सैनिकाची व्यथा त्यांनी बोलून दाखवली होती. आज निर्दोष सुटल्यावर मात्र या कटू आठवणींना उजाळा दिला नाही. देश महत्वाचा आहे हे सर्वांनी लक्षात ठेवा अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary for understanding the case and delivering justice to all of us.
या प्रकरणातील तिसरं महत्वाचं नाव होतं sameer kulkarni. बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा, रसायनं पुरवल्याचा आरोप त्यांच्यावर होता. सतरा वर्ष हा आयुष्यातला खूप मोठा गेलेला वेळ परत मिळणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आरोप झाल्यापासून ते आज निर्दोष मुक्तता होईपर्यंत आपली बाजू हिरिरीने मांडण्यात sameer kulkarni आघाडीवर होते. आपण निर्दोष असल्याचा त्यांना इतका विश्वास होता की त्यांनी वकीलही घेतला नव्हता. काँग्रेसने सर्वांची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली.
आमच्या आयुष्यातील सतरा वर्ष ज्यांनी ठरवून वाया घालवली ते आज उत्तरदायी आहेत. ज्यांनी न्यायालयाचा पदोपदी विश्वासघात केला, अल्पसंख्याकांचा मुस्लिम तुष्टीकरणासाठी गलिच्छ दुरुपयोग केला, जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथून ते पाय उतार व्हायला पाहिजे. जेणेकरून जे प्रामाणिक करदाते भारतीय आहेत त्यांच्या नशिबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये. आपला देश आहे, आपली व्यवस्था आहे. माझा पूर्ण विश्वास होता एकशे चाळीस कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो, म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही. आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून.
बॉम्बस्फोटाचा आरोप झाल्यानंतर ज्यांचं जीवन नरक यातना झालं त्यातलं आणखी एक नाव म्हणजे निवृत्त major ramesh upadhyay. गेली सतरा वर्ष त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला कोणत्या दिव्यातून जावं लागलं याची यादीच त्यांनी कोर्टासमोर वाचून दाखवली. समाजाने वाळीत टाकलं. पहिल्या दिवसापासून मी नार्कोटेस्टसाठी तयार होतो हे त्यांनी पुन्हा सांगितलं. मुलाला, मुलीला, पत्नीला दहशतवाद्याचा मुलगा, पत्नी म्हटलं गेलं, ही वेदनाही त्यांनी बोलून दाखवली.
मैं ये कहना चाहूँगा कि जो एटीएस की जांच थी उसको पूरी तरह से एनआईए ने नकार दिया. ये एजेंसियों के बीच की बात है, लेकिन उससे एक हमें राहत मिली कि किसी ने भी तो सच कहने का दुस्साहस किया, तो अर्ध सत्य ही कहा, लेकिन कहा.
या लोकांचा स्फोटाशी संबंध आहे याचे पुरावे तपास यंत्रणांना देता आले नाही असं निकालात म्हटलंय. चुकीच्या पद्धतीने नाहक गोवलं गेलं हे सिद्ध झाल्याचा आनंद या सर्वांनी व्यक्त केला. या एका घटनेच्या आडून राजकीय स्वार्थासाठी समस्त हिंदू समाजाला, हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला हेही तितकंच खरं. हे नुकसान लवकर भरून येण्याची शक्यता कमीच आहे. Bureau report, ABP Majha.